नमस्कार. लोकसभा निवडणुकीचे वारे देशभरात वाहत असून महाराष्ट्रातील निवडणूक आता रंजक आणि चुरशीच्या वळणावर येऊन ठेपली आहे. त्यात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar हे रोज एका वेगवेगळ्या विषयावरून परंतु चर्चेत असतात. त्यांच्या राजकीय डावाबाबतही मोठी चर्चा होत असते. sharad pawar हे राज्यातील राजकारणातील मोठं नाव आहे. राजकारणात sharad pawar कधी कोणता डाव खेळतील आणि तो कोणावर टाकतील याचा पत्ता लागत नाही. तेल लावलेला पहिलवान अशीही या नेत्याची ओळख यामुळंच आहे. शांतपणे ते डाव टाकतात, पुढचा पैलवान चितपट होतो, पण चितपट झाल्याचेही लवकर त्या पैलवानाच्याही लक्षात येत नाही. जेव्हा ते लक्षात येते तेव्हा खूप उशीर झालेला असतो. परंतु याच पैलवानाने म्हणजे sharad pawar यांनी भर सभेत सर्वांची माफी मागितली आहे. माफी मागून देखील त्यांनी समोरच्या उमेदवाराला चितपट करून टाकलं आहे. माफी मागतो, 5 वर्षापूर्वी माझ्याकडून एक चूक झाली होती असं sharad pawar भर सभेत म्हणाले आणि सगळ्याच्याच भुवया उंचावल्या. असं का म्हणाले असतील sharad pawar? अमरावती इथं दर्यापूर विधानसभेचे आमदार बळवंत वानखेडे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार नवनीत राणा आहेत. बळवंत वानखेडे यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीने जाहीर सभा घेतली होती. यावेळी sharad pawar, उद्धव ठाकरे उपस्थित होतेच. भाजपच्या नवनीत राणा यांना उमेदवारी दिली ती चूक झाली, आता ती चूक सुधारायची आहे असं विधान sharad pawar यांनी यावेळेला बोलताना केलं. अर्थात त्यावेळेला त्या भाजपच्या नव्हत्या. मला अमरावतीकरांची माफी मागायची आहे, माझ्याकडून एक चूक झाली. 5 वर्षापूर्वी जी चूक झाली होती त्या निवडणुकीत उमेदवाराला मतदान करा म्हणून मी काही सभा घेतल्या, लोकांनी माझा संदेश स्वीकारला आणि आम्ही ज्यांना पाठिंबा दिला त्यांना खासदार बनवलं. गेल्या 5 वर्षातील त्यांचा अनुभव पाहता माझ्या मनात अस्वस्थता होती. कधीतरी अमरावतीत जावं आणि सांगावं आमच्याकडून चूक झाली आणि ती चूक आता पुन्हा होणार नाही, ही चूक आता दुरुस्त करायची आहे. त्यासाठीच ज्यांचं सामाजिक आणि वैयक्तिक जीवन शेवटच्या माणसाचा विचार करणारे आहे अशा बळवंत वानखेडे यांना विजयी करा हे सांगण्यासाठी मी इथं आलो आहे असं sharad pawar म्हणाले. यापूर्वी नाशिक येथे देखील पवारांनी अशीच माफी मागून छगन भुजबळ यांच्याबाबत आपली चूक झाल्याचे म्हटलेले होते. त्यावेळी देखील त्यांच्या या माफीची महाराष्ट्रभर मोठी चर्चा झाली होती.
भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या मतदारसंघात ही सभा होती. यावेळी त्यांनी भाजपला देखील चांगले धुवून काढले. याच सभेत उद्धव ठाकरे यांनी देखील भाजपावर जोरदार आसूड ओढले. भ्रष्टाचार करून भाजपत या, काहीही होणार नाही, ही मोदी गॅरंटी असल्याची टीका देखील उद्धव ठाकरे यांनी केली. अमरावतीमध्ये घेतलेल्या सभेत उद्धव ठाकरे यांनी देखील भाजपाचा खरपूस समाचार घेतला. शेतकरी, महिला, गरीब कोणीही समाधानी नाही असं देखील ते यावेळेला म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी भाजपावर जोरदार असूड ओढले असले तरी चर्चा राहिली ती मात्र sharad pawar यांच्या माफीनाम्याची. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.